नमस्कार, सिंपल किचनमध्ये आज आपण बघणार आहोत महिनाभर टिकतील असे खुसखुशीत तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बनवण्यासाठी ह्या ठिकाणी दोन वाट्या तीळ घेतले आहेत, दोन वाट्या गूळ, पाऊण वाटी शेंगदाणे, विलायची पावडर एक चमचा आणि तूप घेतले आहे दोन चमचे. तर ह्या ठिकाणी जाड तळाची कढई घेतली आहे मी आणि आपल्याला मंद गॅसवर शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर ह्या ठिकाणी गॅस शेंगदाणे भाजताना गॅस मंदच ठेवायचा आहे, कारण शेंगदाणे वरतून करपले जातात आणि आतून नरम राहतात, त्याने आपला पदार्थ जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे मंद गॅसवरच चार ते पाच मिनिटे बरोबर आपल्याला शेंगदाणे साली निघतील अशा पद्धतीत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता छान असे आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता आपण काढून घेऊयात. आता या ठिकाणी तीळ पण भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर गावठी तीळ घेतला आहे मी, तर तुम्ही पॉलिश केलेला कोणताही तीळ वापरू शकता या ठिकाणी. तर आपल्याला मंद गॅसवरच तीळ भाजून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीत तुम्ही हे प्रमाण वापरून जर लाडू बनवले तर असे झटपट लाडू बनतात आणि एकदम परफेक्ट ही लाडू बनवायची पद्धत आहे. अजिबात तुमचे लाडू चुकणार नाही. बघू शकता हे अशा पद्धतीत चटचट असा तीळ वाजायला लागले की समजायचं तिळाचा आवाज येतो की समजायचं तीळ आपले भाजले आहेत. आता आपण काढून घेऊयात आणि आपल्याला आता थंड करून घ्यायचे आहेत तीळ. तर ह्या ठिकाणी शेंगदाणे थंड झाले आहेत, तर आपण आता साली काढून घेणार आहे मी. तिळाच्या साली काढून झाल्या आहेत. आता एक कपडा घेऊन कपड्यामध्ये तीळ डाळी बन करून घ्यायच्या आहेत ह्या शेंगदाण्याच्या. तर ह्या ठिकाणी तुम्ही मिक्सरला फिरून घेतले तरी चालतील जरासं, पण जास्त बारीक कूट करू नका याचा. ह्या अशा डाळी शेंग शेंगदाण्याच्या डाळी असल्या लाडवांमध्ये तर लाडू एकदम छान असे दिसतात. बघू शकता अशा पद्धतीत आपल्याला डाळी बनवून घ्यायच्या आहेत. आता एक चमचा तूप टाकला आहे कढईत आणि गूळ टाकून आपण पाक करणार आहोत.
तर या ठिकाणी आपला गूळ वितळला आहे. तर आपल्याला जास्त एक तारे वगैरे जास्त पाक करायचा नाही, जेलीसारखा असा पाक करायचा आहे आपल्याला हा. बघू शकता पाण्यामध्ये टाकला तर ह्या अशा पद्धतीत आपला पाक झाला पाहिजे. जास्त कडक पाक केला तर आपले लाडू कडक होतात, जास्त पाक झाला तर. विलायची पावडर टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आता तीळ आणि शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि ताटात ओतून घेणार आहोत आपण मिश्रण. आता पाण्याचा हात लावून आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पाण्याचा हात लावूनच लाडू वळायचे आहेत, कारण गरम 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 गरमच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असा आपलं मिश्रण झालं आहे. तर बिन पाण्याचा वळला तर लाडू हा वळत नाही. बघू शकता मी एक लाडू वळून दाखवत आहे, कारण ते गरम पण असतं आणि चिकट असल्यामुळे हाताला चिकटतं तीळ, त्यामुळे पाणी लावूनच आपल्याला लाडू वळायचे आहेत. हे ह्या अशा पद्धतीत लाडू सर्व लाडू बनवून घेत आहे मी. बघू शकता किती छान असे लाडू झाले आहेत आपले. हे लाडू एक ते दीड महिना व्यवस्थित टिकतात आणि एकदम नरम असे छान राहतात, जास्त कडक पण नाही आणि नरम पण नाही. बघू शकता एकदम छान दिसत आहे, खुसखुशीत पण लाडू झाला आहे आपला. तयार आहे आपला झटपट तिळाचा लाडू.